नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आईच्या नावाने झाड लावायचे म्हणजे काय. मित्रहो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रविवारी आपल्या एकशे अकराव्या मन की बात या कार्यक्रमामध्ये आईच्या नावाने झाड लावण्याची सूचना आपल्या प्रत्येकाला केलेली आहे. त्यांनी स्वतः आईच्या नावानं झाड, त्यांच्या आईच्या नावानं झाड लावलेलं आहे. या सूचनेचा काय अर्थ आहे आणि त्याचा किती विस्तार करता येईल या कल्पनेचा, ते आपण पाहू. झाड ही एक सजीव वस्तू आहे. झाडाला बोललेलं कळतं, ते स्वतः बोलत नाही, त्याची भाषा वेगळी आहे. पण आपण जे बोलतो, माणसं जे बोलतात, माणूस आपल्याशी किती प्रेमानं वागतो किंवा किती दूरत्वानं वागतो हे त्याला कळतं, त्याला स्पर्श कळतो, त्याला भावना कळतात. त्यामुळे झाड हा आपल्यासारखा, ज्याला बोलता येत नाही अशी एक सजीव वस्तू आहे. तेव्हा झाड आपण लावतो तेव्हा आपल्या सृजनशीलतेचा तो एक अतिशय नयनरम्य उदात्त असा आविष्कार असतो. म्हणून झाड लावायचं असतं. झाडाचा संबंध मातीशी आहे, मातीचा म्हणजे भूमीशी आहे. आणि आपण भूमीला भारत माता मानतो, तेव्हा आपल्या देशाशी सुद्धा एक झाड लावणं ते केवळ पर्यावरणपूरक आहे म्हणून नव्हे, त्याचा आपल्या एकंदर संस्कृतीशी, आपल्या अस्तित्वाशी संबंध आहे. कसा तो तुम्हाला मी सांगतो. आपल्या आपण बाराशे वर्ष पारतंत्र्यात होतो आणि आपला जो हिंदूंचा वंश आहे तो या बाराशे वर्षामध्ये खुंटावा म्हणून अनेक प्रयत्न झाले. दोनच उदाहरणं आपण पटकन घेऊ. मला वाटतं शहाजहान किंवा जहांगीर कोणत्या तरी एका बादशानं प्रयागमध्ये वडाचं झाड बुंध्यापासून कापलं, तापलेली कढई उलटी ठोकली आणि हिंदूंचा वंश खुंटला या देशात अशी घोषणा केली. हे जुनं झालं. आता अगदी अलीकडचं आपल्या डोळ्यासमोर घडलेलं म्हणजे काश्मीरमध्ये, काश्मीर खोऱ्यात एक तीस वर्षापूर्वी इस्लामी आतंकवादाच्या भीतीनं हिंदू स्त्रियांची मासिक पाळी वयाच्या तिसाव्या वर्षी बंद होते आहे असा निष्कर्ष, असं संशोधन पुढे आलं. आणि आपले हिंदू घाबरले, पण त्यांनी भारत सरकारकडे दाद मागितली नाही. त्यांनी अमेरिकेतल्या परराष्ट्र खात्याला सांगितलं, तुम्ही भारतावर दबाव आणा आणि आमचा वंश खुंटतोय काश्मीर खोऱ्यामध्ये, तर काहीतरी आम्हाला सहाय्य करा, तुमचं ऐकतील. त्यावेळेला इंद्रकुमार गुजराल पंतप्रधान होते आणि नारायणन राष्ट्रपती होते. तर आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या या घटना आहेत. तर आपला आपली सृजनशीलता प्रवाही आहे, अबाधित आहे, अखंडित आहे, हे दाखवण्याचा एक मार्ग म्हणजे झाड लावणं हा आहे.
आता याचा व्यवहारामध्ये कसा उपयोग करता येईल पहा. आपल्याकडे हल्ली जवळजवळ प्रत्येक नगरामध्ये एक दोन माळ्याच्या वास्तू राहिलेल्या नाहीत. आता आपण गगनचुंबी इमारती उभ्या करतो आहोत. या गगनचुंबी इमारतीमध्ये जे लोक राहतात त्यांनी अशी मागणी विकासकाकडे सुरुवातीलाच करायला पाहिजे, बांधकाम का करणाऱ्या त्या कंत्राटदाराकडे, की या वास्तूत राहणाऱ्या लोकांना देवपूजेला जी फुलं लागतील, तगरीची फुलं, जास्वंदीची फुलं, बेल, दुर्वा, तुळस, ही या वास्तूतच निर्माण व्हायला पाहिजे. तो अंगणामध्ये कम कम कुंपणामध्ये आजूबाजूला तशी झाडं लाव, अशी मागणी करायला पाहिजे. आईच्या नावानं झाड लावण्याचा या कल्पनेचा हा विस्तार होऊ शकतो. आणि त्या वास्तूत प्रवेश केल्यानंतर दर्शनी भागात एक तुळशी वृंदावन आम्हाला बांधून दे, चांगलं भव्य दिव्य असं. आणि त्याचा परिणाम असा होतो की वातावरण सात्विक राहतं. येणारा प्रत्येक माणूस नकळत तुळशी वृंदावन पण हात जोडतो. तो हिंदू संस्कार आहे. आपण तुळशीचं लग्नसुद्धा लावतो कारण ती सजीव आहे म्हणून. तर तुळशी वृंदावन मी पार्ल्यामध्ये किंवा अनेक ठिकाणी जिथे जिथे जातो तिथे जर एखादी वास्तू बांधली जात असेल तर मी मुद्दाम त्या विकासकाला भेटतो आणि त्याला सांगतो, इथे तुळशी वृंदावन तुम्ही बांधा. तर ते म्हणतात की अहो इथल्या लोकांची तिची मागणी यायला पाहिजे, आम्ही बांधून देऊ, पण लोकांची मागणीच नाही आहे. या संदर्भात मी तुम्हाला एक अलीकडे घडलेला, गेल्या चार पाच दिवसात घडलेला एक किस्सा सांगतो. मुंबईमध्ये पूर्व उपनगरामध्ये एका वास्तूत पाच सहा मुसलमान एका गाळ्यामध्ये, एका फ्लॅटमध्ये, सदनिकेमध्ये राहत होते. त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांची धर्मबुद्धी एकदम अशी प्रज्वलित झाली आणि त्यांनी त्या फ्लॅटचं, त्या सदनिकेचं मशिदीमध्ये रूपांतर केलं आणि अजान देण्यासाठी ध्वनिवर्धक लावला. मग आता पोलिसांनी कारवाई केली वगैरे वगैरे, ठीक आहे, पण मुसलमानांची धर्मबुद्धी जर एवढी जागरूक होते, ते कोणालाही न जुमानता सदनिकेचं रूपांतर मशिदीत करतात, तर हिंदूंना अत्यंत संसदीय पद्धतीनं निरुपद्रवी मार्गानं विकासकाकडे एक मागणी करता येईल की नाही की आम्हाला तुळशी वृंदावन बांधून दे आणि आम्हाला ला रोज लागणारी फुलं दैनंदिन पूजेसाठी आम्हाला तू झाडं लावून दे. हिंदूंना ती बुद्धी का होत नाही? झाड लावणं आईच्या नावानं याचा अर्थ हा आहे की तुम्ही धार्मिक व्हा, काही अर्थानं, एका मर्यादित अर्थानं तुम्ही धार्मिक व्हा. तुम्ही तुळशी वृंदावनासमोर हात जोडण्याचा संस्कार तुमच्या मुलांवर लहानपणापासून करा. येणाऱ्या जाणाऱ्या पांथस्थानी पण हात जोडले पाहिजेत. असं तुम्ही एक धार्मिक वातावरण, केवळ रामाचं मंदिर अयोध्येत बांधून नाही होणार. आता याचा दुसरा अर्थ काय आहे तो आपण पाहू.
आपण भारत माता मानतो, आपण भूमीला माता मानतो की नाही? मग आपला इतिहास काही ब्रिटिश आले आणि मोगल आले तेव्हापासून नाही सुरू झाला आहे. आपण जगातलं सगळ्यात प्राचीन राष्ट्र एक चीन आपल्या बरोबरीनं आहे, पण आपण अत्यंत उदात्त आहोत. आपला इतिहास भौतिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या विचार विश्वामध्ये सुद्धा आपण कितीतरी पराक्रम, जगाला आपण योगदान दिलेलं आहे. जगामध्ये सात्विक विचार, उदात्त विचार आपण पसरवलेले आहेत. हा सगळा इतिहास आपण बाराशे वर्ष पारतंत्र्यात होतो, मोगलांनी आणि ब्रिटिशांनी पुसून टाकला आहे. हिंदू हे मागास आहेत आणि त्यांना सज्ञान करण्यासाठी, त्यांना सुसंस्कृत करण्यासाठी आम्ही तुमच्यावर राज्य करतोय अशा भावनेनं या लोकांनी आपल्यावर राज्य केलेलं आहे. शून्याचा शोध आपण लावलेला आहे. आपलं खगोलशास्त्र अत्यंत प्रगल्भ होतं, आपलं विज्ञान अत्यंत प्रगल्भ होतं, आपलं ज्योतिष, आपलं अंकगणित हे अत्यंत प्रगल्भ होतं. इतर लोक, इंग्लंड जेव्हा अत्यंत मागास होतं, जंगली अवस्थेत होतं, तेव्हा आपण सुसंस्कृत होतो, आपण कितीतरी पुढे होतो. पण हा सगळा इतिहास पुसलेला आहे. हे मला सांगण्याचं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं? एकच कारण आहे पहा. आत्ता गेल्या आठवड्यात एक बातमी आली वर्तमानपत्रामध्ये, महाविद्यालयात प्रवेश द्यायला सुरुवात झाली आणि बहुतेक विद्यार्थी तरुण जे जात आहेत ते विज्ञान शाखेकडे जायचं आहे जात आहेत. त्यांना डॉक्टर व्हायचं आहे, त्यांना इंजिनियर व्हायचं आहे. आर्ट्स शाखेकडे ज्या जागा आहेत महाविद्यालयामध्ये, कला शाखेकडे, साहित्य शाखेकडे, त्यातल्या निम्म्यासुद्धा भरलेल्या नाहीत. आर्ट्सला जाऊन करायचं काय, शाळा मास्तर व्हायचं आहे का आम्हाला, असं लोक विचारतात. आर्ट्स शाखा ही शाळा मास्तर होण्यापुरती मर्यादित नाही. राज्यशास्त्र, गणित, मुख्य म्हणजे इतिहास. आपला जो इतिहास मोगलांनी आणि ब्रिटिशांनी आणि त्याच्या आधी बरीच आक्रमणं झाली तेव्हा पुसला गेला आहे, तो मुळातून शोधून काढला पाहिजे, पोथ्या धुंडायला पाहिजेत. राजवाडे जसं प्रत्येक संस्थानिकाकडे जाऊन मराठ्यांच्या इतिहासाची साधनं शोधत होते, तसे दहा राजवाडे आत्ता निर्माण व्हायला हवेत भारताचा प्राचीन इतिहास शोधून काढण्यासाठी. तो शोधून काढणं म्हणजे आईच्या नावानं झाड लावणं आहे, कारण आपण भारत माता मानतो म्हणून. तुम्ही पुरुषोत्तम नागेश ओक यांची पुस्तकं वाचा, म्हणजे आपला इतिहास कसा विकृत पद्धतीनं मांडला गेला आहे आणि जे आपलं आहे ते दुसऱ्या लोकांनी त्यांचं म्हणून कसं खपवलं आहे. आता ताजमहाल, ताजमहाल हे शिवमंदिर आहे असा पुन्हा ओकांचा दावा आहे.
ताजमहालमधले काही मजले बंद का केलेत पर्यटकांसाठी, ते खुले करा, अशी पुना ओकांची मागणी आहे. दिल्लीतल्या अनेक वास्तू या मूळच्या हिंदू मंदिरं आहेत. मंदिरं आणि महिला हे मानबिंदू असतात आणि मोंगलांची जी जी आक्रमणं झाली त्यांच्यावर पहिला आघात, पहिला आक्रमण, पहिला नाश मंदिरांचा झाला आहे आणि महिलांची विटंबना झाली. आणि तिसरं आक्रमण जे असतं ते म्हणजे कायम स्वरूपाचं इतिहास पुसणं, इतिहास विकृत स्वरूपात मानणं आणि तुम्ही गुलाम होण्याच्याच लायकीचे आहात असं ज्यांच्यावर आपण राज्य करतो त्यांच्या मनावर ते बिंबवत राहणं, त्यांचा न्यूनगंड वाढवणं, ते पुन्हा कधी उभारी असे ज्यांच्या जीवनाला येणार नाही अशा पद्धतीनं त्यांना शिक्षण देणं, हेच आपल्याला ब्रिटिशांनी शिकवलं. प्रॉव्हिडेन्शियल डिस्पेन्शन. इंग्रजांचं राज्य हे ईश्वरी चमत्कार, ईश्वरी अवतरण आहे अशी आपली पहिल्या पदवीधरांची समजूत होती. तर हे असं काही नाही आहे असं पुना ओक कायम मांडत आलेले आहेत. अकबर हा सम्राट आणि मोठा तुम्ही समजता, जसा शिवाजी महाराज आहे तसा अकबर आहे, अशी मोठमोठ्या लोकांची समजूत आहे. हे खोटं आहे. अकबराने हिंदू स्त्रियांचं अपहरण केलेलं आहे, तो स्त्रीलंपट आहे. पुना ओकांच्या अशा अनेक अशा माग मी तुम्हाला पुना ओकांचा आणखीन एक किस्सा सांगतो, पटकन तुम्हाला पटेल असा. मला वाटतं अहमदाबादमध्ये, गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये एक मशीद उभी होती आणि त्या मशिदीच्या बाजूला एक नवीन वास्तू एका हिंदू विकासकानं उभी केली. त्याची उंची काही प्रमाणात मशिदीपेक्षा थोडी वरती जात होती. तो मशिदीच्या लोकांना आपला अवमान वाटला, आपल्या इस्लामचा अवमान आहे असं वाटलं, कारण मशिदीच्या आजूबाजूला तिच्यापेक्षा मोठी वास्तू असता कामा नये असा त्यांचा दंडक आहे. म्हणून त्यांनी या विकासकाला न्यायालयाच्या मार्फत <clears throat> एक नोटीस पाठवली, सूचना पाठवली की तो वरचा भाग पाडून टाका, हा आमचा अपमान आहे वगैरे वगैरे. आणि न्यायालयाने मला वाटतं तसा निर्णय दिला. त्यावेळेला तो विकासक अडचणीत आला आणि काय करावं असं त्याला प्रश्न पडला. तेव्हा काही लोकांनी सांगितलं पुण्याला पुन्हा ओकांकडे जातो, पुन्हा ओकांना भेटला. पुन्हा ओक म्हणाले गोष्ट अगदी सोपी आहे, तुम्ही त्या मशिदीच्या लोकांना एक दुसरी नोटीस द्या तुमच्या वतीनं आणि सांगा की मशिदीचं सर्वेक्षण करायला आम्हाला अनुमती द्या, कारण हे मूळचं शिवमंदिर आहे असा आमचा दावा आहे. तुम्ही शिवमंदिर पाडून तिथे मशीद उभी केले तर खाली अवशेष असणारच, ते आम्हाला बघायचे. विकासकांनी ते ऐकलं, कारण तो अडचणीत होता, त्याला बाहेर पडायचं होतं.
त्यांनी तशी नोटीस पाठवल्यावर मशिदीचे लोक जागे झाले, त्यांना परिस्थितीचं भान आलं. त्यांनी बैठक घेतली, त्या विकासकाला बोलावलं आणि सांगितलं की तुमची नोटीस आम्हाला मिळाली, आम्ही एकंदर असा विचार केला आहे की सगळ्यात श्रेष्ठ धर्म कोणता तर शेजार धर्म. आता तुम्ही आमचे शेजारी आहात तर तुम्हाला दुखवायला कशाला पाहिजे, आपण एकत्र राहणार आहोत, त्यामुळे सहजीवन आपलं सुखाचं शांतीचं झालं पाहिजे. त्यामुळे आत्ता आम्ही तुमच्या या चुकीकडे, तुम्ही जी आमच्या मशिदीपेक्षा उंच इमारत बांधली, आम्ही दुर्लक्ष करायचं ठरवले, यापुढे असं करू नका, असं म्हणून त्यांनी जुळवून घेतलं. ती इमारत पाडायला पाहिजे हा आग्रह सोडून दिला, कारण ते मुळातच शिवमंदिर होतं. हा घडलेला प्रसंग आहे. म्हणून कला शाखेकडे विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, ज्यांना काही महत्त्वाकांक्षा आहे, ज्यांना काही राष्ट्रीय कर्तव्य आहे, ज्यांना काही राष्ट्रीय जाणीव आहेत, त्यांनी भारताचा इतिहास, त्याचं पुनर्लेखन झालं पाहिजे, एवढी एकच, आणि हा स्वातंत्र्य संग्रामाचा भाग आहे असं समजून गेलं पाहिजे. आपला स्वातंत्र्य संग्राम अपुरा आहे. रामजन्मभूमीला मंदिर बांधणं प्र अयोध्येला हा स्वातंत्र्य संग्रामाचा भाग आहे. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करणं हा स्वातंत्र्य संग्रामाचा भाग आहे. तसा आपल्या इतिहासाचं पुनर्लेखन करणं आणि आपण किती प्राचीन काळात किती उदात्त होतो, किती ऊर्जस्वल होतो, किती पराक्रमी होतो, केवढी यशाची शिखरं वेगवेगळ्या क्षेत्रात आपण गाठलेली आहेत, हे लोकांसमोर येऊ द्या. त्या आणि यालाच अतिशय चांग आर्थिकदृष्ट्यासुद्धा ही क्षेत्र आता कमी महत्त्वाची राहिलेली नाही आहेत. या क्षेत्रांचा स्वीकार करून तुम्ही डॉक्टर होता, इंजिनियर होता, तेव्हा जेवढे पैसे मिळवता तेवढे पैसे इथे मिळवू शकता, हे मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो. आठ शाखेचे विद्यार्थी हल्ली बेकार राहत नाहीत, ते शाळा मास्तर होत नाहीत. शाळा मास्तर होणं हे वाईट नाही आहे, शाळा मास्तर हा पण एक अतिशय उदात्त असा व्यवसाय आहे, पण तेवढ्यापुरतं मर्यादित नाही. तुम्हाला आता क्षेत्र कितीतरी मोठी आहेत, राज्यशास्त्र विकसित आपल्याला व्हायचं आहे. भारताला अनुकूल, भारतीय परिस्थितीला अनुकूल अशी लोकशाही, सहजीवन, आणि मुख्य म्हणजे मुसलमानांचा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार आहात याकडे सगळं जग बघतंय. त्यासाठी धर्माचा अभ्यास तुम्हाला वेगवेगळ्या करायला लागणार आहे, मनुस्मृतीपासून, बायबलपासून, कुराणापासून. तेव्हा हिंदू तरुणांना खूप मोठी आव्हानं आठ शाखेकडे सुद्धा आहेत.
त्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे असं मला सुचवायचं. तेव्हा आईच्या नावानं झाड लावणं म्हणजे एक झाड लावणं, तुळशी वृंदावन लावणं, आपल्या वास्तूमध्ये आपल्याला दैनंदिन पूजेला लागणारी सगळी झाडं, सगळी फुलं फळं मिळाली पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे आपला जो इतिहास आहे मूळचा, जो बाराशे वर्षाच्या पारतंत्र्यात मोगलांनी आणि ब्रिटिशांनी पुसला, विकृत करून मांडला, ती धूळ पुसून काढणं आणि तो व्यवस्थित अशा चांगल्या वस्तुनिष्ठ रूपानं लोकांसमोर मांडणं ही केवळ भारताची आवश्यकता नाही आहे, एकंदर जागतिक वातावरण. कारण आपण अनाक्रमक आहोत, कुणावरही आक्रमण न करता केवळ विचार घेऊन आपण सबंध जगामध्ये हिंदू विचार केला, असं करता येतं हे आपण जगाला दाखवू शकतो. त्यासाठी आपला इतिहास आपण पुन्हा मांडला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आठ शाखेकडे गेलं पाहिजे. असा अर्थ आईच्या नावाने झाड लावा याचा आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.